नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये आठ हजार दोनशे पस्तीस नंबर एक क्वालिटी कापूस. दुसरी पावती आहे आठ हजार दोनशे पन्नास नंबर एक क्वालिटी कापूस. तिसरी पावती आहे, दोन काटे आहेत, फरदड कापसाला भाव मिळाला आहे सात हजार सातशे रुपये तर आठ हजार दोनशे पन्नास रुपये नंबर एक क्वालिटी कापसाचा भाव. चौथी पावती आहे आठ हजार दोनशे साठ नंबर एक क्वालिटी कापूस. पाचवी पावती आहे आठ हजार दोनशे पंचावन्न नंबर एक क्वालिटी कापूस. सहावी पावती आहे आठ हजार एकशे पाच नंबर एक क्वालिटी कापूस. आठवी पावती आहे आठ हजार एकशे नव्वद नंबर एक क्वालिटी कापूस. नववी पावती आहे आठ हजार दोनशे पस्तीस नंबर एक क्वालिटी कापूस. नववी पावती आहे आठ हजार एकशे ऐंशी नंबर एक क्वालिटी कापूस. दहावी पावती आहे आठ हजार दोनशे चाळीस नंबर एक क्वालिटी कापूस. अकरावी पावती आहे आठ हजार पंच्याऐंशी रेंटच कापूस भाव. बारावी पावती आहे आठ हजार दोनशे पंचवीस नंबर एक क्वालिटी कापूस. तेरावी पावती आहे सात हजार आठशे फरदड कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.